400 पार असं पूर्णपणे असणारं धोरण उद्ध्वस्त होताना त्या ठिकाणी दिसतंय. 400वरती 300वरती आले, 300वरनं 350वरती आले आणि आता 200वरती येतील अशी परिस्थिती आहे. ज्याला माइंड बॉगलिंग गेम आपण असं म्हणतो, त्या पद्धतीने BJPने असताना सुरुवात केलं, पण ते काही सक्सेस झाले नाहीत. त्यांना पंक्चर करण्यामध्ये रिजनल पार्टीज ही यशस्वी त्या ठिकाणी झाली आणि रिजनल पार्टीजच म्हणायला लागले की हे 200च्या पुढे जाऊ शकत नाही आणि ते आता सर्वेच्या मार्फत अधोरेखित होतोय अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं जे आहे ते नवीन नॅरेटिव्ह त्यांनी जे सुरुवात करायला केली होती की सर्वच भारतीय माझ्या असणारे कुटुंब आहे अशी असणारी परिस्थिती आहे. त्याला असताना वंचित बहुजन आघाडीने म्हटलं बरोबर आहे की सर्वच भारतीय नागरिक हे एक कुटुंब आहे, पण मोदींच्या त्या कुटुंबामध्ये एक व्यक्ती नाही आहे आणि ती व्यक्ती मोदीने नेहमीच बाहेर त्या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यांची पत्नी ही त्यांच्या कुटुंबामध्ये नाही आहे आणि त्याच्यामुळे -1 मोदींचं असताना सगळं कुटुंब आहे. तेव्हा जवळच्या व्यक्तीला जेव्हा कुटुंबामध्ये स्थान नाही तेव्हा बाहेरच्या व्यक्तींना स्थान काय? त्यांचे जे काही नवीन जुमले ते फेकायला बघत होते त्या ठिकाणी आहे. आता त्यांनी असताना मोदींची गॅरंटी म्हणून असताना त्या ठिकाणी सुरुवात केली, तर त्याला पुन्हा असताना लोकांकडूनच उत्तर यायला लागले की मोदींची गॅरंटी म्हणजे नोटबंदी, मोदींची गॅरंटी म्हणजे कर्ज वाढवणं, मोदींची गॅरंटी म्हणजे बेरोजगारी वाढवणं, मोदींची गॅरंटी म्हणजे सरकारी मालमत्ता विकणं, असा सगळा जो आहे त्यांचं एकूण हे जुमले जे आहेत त्याला लोकांनी आणि रिजनल पार्टीजनी पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. कालच्या सभेमध्ये सुद्धा 40% अनुपस्थिती होती, खुर्च्या खाली होत्या. जे कोणी होते त्यांनी असणारं अर्ध्यातूनच सभा उठून जायला सुरुवात झाली. जो काही करिश्मा त्यांनी असणारा उभा केला होता 2014ला तो आता संपत चाललेला आहे.
आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की रिजनल पार्टीज या मेन ऑपोजिशन पार्टीज होतात आहेत आणि जे ऑपोजिशन पक्ष म्हणून काँग्रेस स्वतःला असणारं हे आहे ते कुठेतरी क्षीण होतात आहेत, ताकदवर नाहीत, मोदीला अंगावरती घेऊ शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. या सगळ्या ताकदवर झालेल्या आहेत अशी एक परिस्थिती आहे. आता उदाहरणार्थ द्यायचं तर इथे वंचित बहुजन आघाडीने सैनिक हे असणारे उमेदवार दिले आणि काल कराडच्या असणाऱ्या सभेमध्ये आपण बघितलं असेल की मोदींचं 20 मिनिटं भाषण हे नुसतं सोल्जरवरती होतं अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे एकतर त्यांना माहिती बरीच पुरवल्या जाते, नो डाऊट अबाउट it, पण त्याच्यामधनं दुसरं जे ध्वनित होतं आहे ते म्हणजे की कदम यांची असणारी उमेदवारी फार स्ट्रॉंग चाललेली आहे आणि तिला प्राईम मिनिस्टरसारख्याला दखल घ्यावी लागते, ही मला वाटतं एक जमेची बाजू आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. तेव्हा महाराष्ट्रामधली आम्ही असताना पाहतोय ती म्हणजे अत्यंत सुप्तपणे हा जो मायक्रो OBC आहे आणि OBC जो आहे तो आपल्या आरक्षणासाठी सायलंट वोटिंग करतोय आणि हा सायलंट वोटिंग जो आहे तो ज्याला आपल्याला म्हणता येईल की वंचित बहुजन आघाडीला तो सायलंट मतदान त्या ठिकाणी करतोय. आणि म्हणूनच आपण बघत असाल की पहिल्या आणि दुसऱ्या फेज संपल्यानंतरही इथल्या दोन मेन नॅशनल पार्टी म्हणजे आहेत किंवा आघाडी जी आहेत, महाराष्ट्र विकास आघाडी आणि महाराष्ट्र आघाडी, असे जे दोन आघाडी आहेत, BJP led आणि काँग्रेस लेड, हे कोणीही क्लेम करत नाही की आम्ही असणाऱ्या त्या ठिकाणी जिंकतो आहोत. त्यांचा संभ्रम वाढलेला आहे आणि त्यांचा संभ्रम वाढवण्याचं कामकाज वंचित बहुजन आघाडीने केलेलं आहे. आम्ही असताना मानतोय की काँग्रेसने आणि उद्धव ठाकरे शिवसेनेने जे उमेदवार दिलेले आहेत, बऱ्याच ठिकाणचे असणारे हे उमेदवार कॉम्प्रोमाइज उमेदवार आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. नागपूरमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिल्यानंतर काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत नाना पटोले यांनी आनंद व्यक्त करण्यापेक्षा नितीन गडकरी हरणार याच्याबद्दल त्यांनी असणारं दुःख व्यक्त त्या ठिकाणी केलं. याचाच अर्थ छुपा समझोता BJP बरोबर जो होता तो एक्सपोज झाला आणि त्यातून काँग्रेस का लढू शकत नाही महाराष्ट्रामध्ये याची कारणं आपल्याला त्या ठिकाणी दिसायला लागली. काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, हा ग्राउंड लेवलचा काँग्रेसचा कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे आणि तो एक सायलंट आमचा प्रचारक आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. अनेक ठिकाणी ती आम्ही ओपन येणार नाही, पण आम्ही BJPच्या विरोधात आहोत. वंचितच आम्हाला असणारं खऱ्या अर्थाने BJP बरोबर लढताना दिसते आणि त्याच्यामुळे आम्ही आमच्याकडची असणारी जी मतं आहेत ती वंचितकडे डायव्हर्ट करणार असं त्यांचा एक होरा आहे. याचा मी काही क्लेम करत नाही, परंतु रिझल्ट आश्चर्यकारक आले तर सरप्राईज होऊ नये अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून एकंदरीत आम्ही असताना जे बघतोय ते वंचित बहुजन आघाडी ही सगळ्यात मेन ऑपोजिशन पक्ष हा उभा राहिलेला आहे आणि तोच एकमेव पक्ष या ठिकाणी सर्व जागा लढतोय अशी परिस्थिती आहे. निवडणुकीमध्ये की आम्ही मेन ऑपोजिशन पक्ष आहोत ते आम्ही असताना इस्टॅब्लिश केलं.
सातारा जिल्हा.